अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैव च या वाक्याने शेवट करत dharmveer दोन या मूवीचा ट्रेलर जे आहे ते संपतो. काल या मूवीचा ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे आणि खूप मोठ्या स्टार्सच्या प्रेझेंटमध्ये, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या देखील प्रेझेन्समध्ये या मूवीचा ट्रेलर लॉन्च जे आहे, ग्रेट ट्रेलर लॉन्च आहे ते झालेलं आहे. सलमान खान, जितेंद्र, त्यासोबत गोविंदा, त्यासोबत मराठीमधील देखील मोठमोठे कलाकार अशोक सराफ, त्यासोबत परत आणखी महेश कोठारे, आदिनाथ कोठारे असे आणि बरेच काही नेते मंडळी, एकनाथ शिंदे यासारखे नेते मंडळीच्या प्रेझेन्समध्ये हा मूवीचा ट्रेलर जो आहे काल रिलीज झाला. काल मला वाटलं सकाळी रिलीज होईल, मग दुपारी येईल, अशी वाट बघत बघत फायनली रात्री जवळपास आठच्या दरम्यान या मूवीचा ट्रेलर रिलीज झाला. आणि एका शब्दात जर रिव्ह्यू करायला गेलं या मूवीच्या ट्रेलरला तर अतिशय गूज बम्प्स म्हणेल. प्रत्येक मूवीमधील जे मूवीच्या ट्रेलरमधील जे डायलॉग आहे ना तो अतिशय असे शहारे येणार आहे. तर आनंद दिघे साहेब जे आहेत त्यांचा मूवीमधील पहिल्या डायलॉगपासून तर शेवटच्या डायलॉगपर्यंत प्रत्येक डायलॉग जे आहे सुपर्ब लिहिलेले आहेत, मी असंच म्हणेल. मूवीचं बॅकग्राऊंड म्युझिक जे आहे सुरुवातीला चालू होतं त्यापासून तर शेवटपर्यंत बॅकग्राऊंड म्युझिक देखील टॉप नॉच दिसत आहे. हा मूवी देखील नक्की बॉक्स ऑफिस देखा बघा गाजवणार आहे आणि नक्कीच मूवीमध्ये आपल्याला एक कन्सेप्ट जे समजत समजत आहे की आनंद दिघे साहेबांनी यापुढे देखील पहिल्या पार्टमध्ये जे झालं ते देखील सोडून आणखी काय केलेलं आहे हिंदुत्व राहण्यासाठी, त्यानंतर त्यांनी जाती संबंधाबद्दल कोणत्या गोष्टी बोललेल्या आहेत ज्या की खूप चांगल्या होत्या आणि सगळ्यांना कसं एकत्र ठेवून राहायचं बोललं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये जे पाहावयास भेटतात. आणि मेन म्हणजे की सगळ्यांना एक जो प्रश्न पडलेला आहे, जो की चित्रपटामध्ये सीन देखील आहे, मंगेश देसाई देखील विचारतात एकनाथ शिंदेला, चित्रपटामधील जे एकनाथ शिंदे यांनी क्षितिज यांनी मला वाटतं भूमिका साकारलेली आहे, त्यांना विचारतात की नेमकं प्रत्येक महाराष्ट्राला जे पडले महाराष्ट्रातील व्यक्तीला पडलेलं गूढ आहे, प्रश्न आहे की बाबा एक आनंद दिघे साहेबांचा मृत्यू कसा झाला, तो प्रश्न देखील जे आहे या चित्रपटामध्ये आपल्याला विचारलेला आहे आणि नक्कीच त्याचं उत्तर आपल्याला dharmveer दोन या चित्रपटामध्ये भेटेल. तर मी तरी एक्सायटेड आहे बघा, सुपर्ब ट्रेलर मला वाटलेला आहे. तुम्हाला ट्रेलर कसं वाटलं नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.